shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येला फारच महत्त्व आहे. येत्या 5 जुलैला आहे जेष्ठ अमावस्या. याला दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथीही येते, पण प्रत्येक अमावास्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या खूपच महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की हा दिवस पूजेसाठी खूप खास आहे. त्याचबरोबर गंगा स्नान आणि पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. या अमावास्येनंतर आषाढ महिन्याला सुरुवात होते. ज्येष्ठ अमावास्येला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी दान आणि स्नान करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. याशिवाय ज्येष्ठ अमावास्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. तसेच या दिवशी गाय, कावळा आणि कुत्र्याला अन्न खाऊ घालावं. असं केल्याने आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. अमावस्या तिथी आली की बरीच लोकं घाबरतात. असं वाटतं त्यांना की अमावस्या तिथी ही वाईट आहे, पण अमावस्या तिथी ही अतिशय शुभ आहे. जर आपल्या आयुष्यामध्ये असणारी नकारात्मकता, दोष, इडापिडा, वाईट शक्तींचा प्रभाव आहे तो दूर करायचा असेल तर अमावस्या तिथीला आपल्याला काही विशेष उपाय हे करण्याची गरजही भासत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येणार नाही. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अमावास्येला शनी शशयोग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहेत. हे दोन्ही अतिशय शुभ योग आहेत. या मुहूर्तावर केलेल्या कामात यश मिळते, तसेच शनीची आपल्यावर कृपाही होत असते. ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि महादेवांची पूजाही केली जाते. पौर्णिमा असो किंवा अमावस्या, या दोन्ही तिथी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. ही लक्ष्मी चांगल्या मार्गाने यावी, अलक्ष्मी होऊन घरात कलह घेऊन येऊ नये म्हणून विष्णूंची आराधना केली जाते. त्याचबरोबर महादेवांची आराधना केल्याने आपल्यावर कोणत्याही प्रकारचे संकट किंवा विघ्नसुद्धा येत नाही.
ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य झालं तर पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करून तुम्हाला दान हे करायचं आहे. दान करताना तुम्ही काळ्या वस्तूंचं दान करू शकता किंवा पांढऱ्या वस्तूंचं दान हे करू शकता, जसं की काळे उडीद, काळे तीळ किंवा साखर, दूध, तांदूळ किंवा पाणी ह्या वस्तूंचं तुम्ही दान हे करू शकतात. हे दान केल्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद ते देत असतात. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करता येणार आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर पहा, आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे दोष असतात. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपली ग्रहदशा चांगली नसेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल तरीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. जसं की आपण मेहनत करतो, कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. वारंवार आपल्या घरामध्ये भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल, तर अशा विशेष तिथीला जर असे काही आपण विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. या उपायाकरता आपल्याला थोडेसे काळे तीळ हे लागणार आहेत. अमावास्या तिथीला काळ्या तिळांचं विशेष महत्त्व हे दिलं जातं. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत आणि तिळाची उत्पत्ती ही श्री हरिविष्णूंच्या घामापासून झाली होती, म्हणून आपल्याला ह्या उपायामध्ये आवर्जून थोडेसे काळे तीळ घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं खडे मीठ हे लागणार आहे. खडे मिठामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानलं जातं. तिसरी वस्तू जी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे थोडीशी पिवळी मोहरी. पिवळी मोहरी ही तंत्रमंत्र क्रियामध्ये वापरली जाते. जर आपल्यावर कोणी करणी बाधा, इडा पिडा, नकारात्मकता किंवा नजर दोष लावला असेल तर तो दूर करण्याकरता पिवळी मोहरी ही अतिशय प्रभावी मानली जाते. त्याचबरोबर आपल्याला 2 लवंगा लागणार. ज्या लवंगा घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, त्या अखंड असाव्या. त्याचबरोबर आपल्याला 5 काळी मिरीसुद्धा लागणार आहेत. आता आपल्याला एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये ह्या सर्व वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत आणि त्याची एक पोटली आपल्याला तयार करायची आहे. हा सर्व उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्येच आसन घेऊन बसायचं आहे आणि ही जी पोटली आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि त्याच्यावर आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला 3 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. ही अतिशय उच्च कोटीची सेवा, ही सेवा केल्यामुळे ती पोटली जी आहे ती अभिमंत्रित होते आणि आता ही अभिमंत्रित जी पोटली आहे ती आपल्या घरातले जेवढे पण सदस्य असेल त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायची. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा आपल्याला ही पोटली जी आहे ती फिरवून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला ही पोटली जी आहे ती 7 वेळा उतरवायची. त्यानंतर आपल्या घरापासून थोडं लांब दक्षिण दिशेला नेऊन आपल्याला ही पोटली जी आहे ती टाकून द्यायची. टाकताना फक्त तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे की कोणाच्या दारात किंवा कोणाच्या अंगणात किंवा कोणाच्या कपड्यावर की त्या पोटलीवर कोणाचा पाय पडणार नाही, अशा रीतीने आपल्याला फेकायचं आहे. कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, करणी बाधा असेल, दोष असतील, अलक्ष्मी ती आपण आपल्या घरातनं बाहेर काढली आहे आणि त्याचे दोष दुसऱ्यांना लागले नाही पाहिजेत ह्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, अलक्ष्मी आहे, दारिद्र्य आहे, दोष आहेत, ते सर्व दूर होऊन तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.